नमस्कार, भूम भूमिशिल्प डिजिटलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आपण विश्लेषणात्मक कार्यक्रम करतो निवडणुकीच्या संदर्भामध्ये आणि काही उमेदवारांच्या मुलाखती आपण घेतोय आणि त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे, त्यांचा जो काही विचार आहे, त्यांचे जे काही विकासाच्या संकल्पना आहेत, तर ह्या आपण लोकांच्यापर्यंत पोहोचवून मतदारांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण अत्यंत प्रामाणिक असा प्रयत्न करत आहोत. परंतु काही प्रभागामध्ये मात्र निश्चितपणानं काही उलटसुलट ही चर्चा सुरू होताना आपल्याला दिसते आणि आपण प्रभाग क्रमांक तीनच्या संदर्भामध्ये आज मात्र एक विशेष मुलाखत घेणार आहोत. ती म्हणजे कोण उमेदवार नाही, तर ज्यांनी ज्यांच्या पाठिंब्यावरती किंवा ज्यांच्या ज्याला आपण म्हणतो की संपूर्णपणे पाठिंबा ज्यांनी दिलेला आहे आणि त्यांनी त्या दोन्ही उमेदवारांना बळ देण्याचं काम केलेलं आहे. तर प्रभाग क्रमांक तीनमध्ये जे उमेदवार आहेत, गुरुदेव उर्फ मयूर कांबळे, त्यांचं चिन्ह बॅट आहे. तर सौभाग्यवती जयश्री सुभाष जाधवच्या त्यांचं चिन्ह हे पंखा आहे, म्हणजे छताचा पंखा असं चिन्ह आहे. आणि ह्या दोन्ही उमेदवारांना जे काही पाठबळ मिळालेलं आहे, तर त्या त्यांच्या पाठीशी सामाजिक कार्यकर्ते सुशीलदादा मोझर आणि संस्थापक अध्यक्ष रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्राचे ते अध्यक्षही आहेत, तर त्यांचं एक मोठं पाठबळ मिळालेलं आहे. आणि याच प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार रेणू येळगावकर, तर यांनी पण आपल्याशी संवाद साधण्याचा ज्या वेळेला प्रयत्न केलेला होता, तेव्हा त्या प्रभागामध्ये काही उलटसुलट किंवा अगदी बिहारसारखी परिस्थिती आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दहशत निर्माण केली जाते, अशा पद्धतीचे काही गोष्टी ह्या त्यांच्या मुलाखतीमधून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. तर मग या प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे, तर हे आपण सुशीलदादा मोझर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तेव्हा दादा, आमच्या या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्ते.
तेव्हा एकूणच काही आरोप होत आहेत ते अत्यंत म्हणजे थोडेसे असे धक्कादायक असे आरोप होत आहेत. तर नेमकेपणानं आपले जे काही अपक्ष उमेदवार आहेत, म्हणजे गुरुदेव उर्फ मयूर कांबळे आणि जयश्री सुभाष जाधव, तर यांचा जो प्रचार हे चालू आहे त्याचे एक प्रमुख म्हणून आपण काम करत आहात. तर त्याच्या संदर्भामध्ये पहिला आक्षेप असा आहे की हे तुम्ही त्यांची जी काही पत्रकं छापलेली आहेत किंवा हे केले त्याच्यामध्ये श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale यांचं नाव फोटो छापलेला आहे, त्याबरोबरीनं मार्गद मार्गदर्शक म्हणून महेशदादा शिंदे आमदार कोरे कोरेगावचे त्यांचाही फोटो छाप छापलेला आहे. तर एकूणच हे भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना, एकनाथ शिंदे हे सगळ्यांची खरी युती असताना तुम्ही आणि यांचा तुम्हाला किंवा छत्रपती udayanrajebhosale यांचे अधिकृत उमेदवार हे तुमचे उमेदवार नसताना तुम्ही त्यांचा जो काही फोटो छापताय तर हे का करताय, हा पहिला आक्षेप आहे. त्याविषयी तुम्ही काय सांगा?
कसं आहे की माझे दैवत आहेत ते श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale हे माझे दैवत आहेत आणि आमचे दैवत किंवा माझे दैवत हा शब्द मी काढलेला आहे.
हं.
म्हणजे दैवत आहेत सगळ्यांचे, पण माझे दैवत श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale आहेत आणि भक्तांनी ठरवायचं असतं माझा देव कोण आहे ते.
बरोबर.
तर आमच्या भक्तांचे, आमच्या मावळ्यांचे, शिवछत्रपतींचे विचार घेऊन चालणारा माणूस आहे मी. तर छत्रपतीचे घराण्याचे वारसदार आहेत ते, माझे दैवत आहेत ते, त्यामुळं त्यांचा फोटो मी लावणार, निश्चित लावणार. इथेच नाही, मी गावोगावी शाखा चालू करतो, त्या जिल्ह्यामध्ये शाखा चालू करतो आहे मी रक्षक प्रतिष्ठानची. आणि मला काय राजकारण करायचं नाही आहे.
हं.
राजकारणी लोकांचं हे भांडवल असतं, ज्यावेळेला पायाखालची वाळू सरकते त्यावेळेला बोलतात हे दहशत करतात ते दहशत. अरे एस पी साहेब आहेत ना, पी आय साहेब आहेत ना, सातारा पोलीस स्ट्रॉंग आहे, सातारा पोलीस फालतू फालतू पोलीस नाही आहे. हा क्रांतीचा क्रांतीवीराचा जिल्हा आहे आपला सातारा जिल्हा. जर आम्ही दहशत करतोय, अन्याय करतोय, जाऊ ना पोलीस स्टेशनला केस करा ना आमच्यावर. मी सांगतो ना, चॅलेंज आहे माझं, अन्याय करतो जाऊन केस करा माझ्यावर. अहो जे उमेदवार राहतात त्यांच्या डाव्या साईडचं घर, उजव्या साईडचं घर, समोरचं घर, त्या तिन्ही घरी जाऊन विचारा तुम्ही दहशत कोण करतं ते. सुशील मोझर हे जातीवंत मराठा माणूस आहे, हे माझ्या आईची शपथ घेऊन सांगायचा फोटो आहे. असा अन्याय कोणावर करत नाही ना, दहशत करत नाही मी कोणावरच. हा समाज कार्य करणारा माणूस आहे. माझ्या दैवताचे आशीर्वाद आहेत, माझ्या दैवताचे कानमंत्र मला आहेत. सुशील कुठं कोणावर अन्याय करू नको, जर कोणावर अन्याय झाला त्या ठिकाणी सुशील मोझर कायम उभा असणार, लक्षात ठेवा.
ते
अन्याय करायचं मी करतच नाही अन्याय कधी. मी एक बिझनेसमॅन माणूस झालेलो आहे. आठवड्यात दोन दिवस सातारामध्ये राहतो मी आणि शाखा ओपन करतो, सामाजिक काम करतो. माझ्या जिल्ह्यामध्ये माता भगिनीवर कुणावरही अन्याय झाला महाराष्ट्रात कुठेही तर पहिला हा सुशील मोझर, माझं रक्षक प्रतिष्ठान, माझा आणि माझे दैवत उभे असतात, लक्षात ठेवा.
ते बरोबर आहे. म्हणजे दादा तुमची भूमिका ही रास्त आहे आणि पहिल्यापासून ही भूमिका निश्चितपणाने राहिलेली आहे. परंतु ज्या वेळेला एका महिला उमेदवारांच्याकडून अशा पद्धतीने काही ज्या वेळेला चर्चा होती किंवा ते बोललं जातं त्यावेळेला मात्र निश्चितपणानं याचं खुलासा होणं गरजेचं होतं.
कसं आहे, त्या त्या भगिनीवर अन्याय होत असेल तर माझी नम्रतेची विनंती आहे सातारा पोलिसांना की त्यांच्याबरोबर माणूस ठेवा, नाही तर माझ्याबरोबर माणूस ठेवा, काय प्रॉब्लेम नाही मला.
हा एक भाग आहे.
ज्यावेळेला पायाखालची वाळू सरकते त्यावेळेला दुसऱ्यावर आरोप केले जातात, शिंतवडे उडवले जातात. हे आता नाही, हे इंग्रजांच्या काळापासून चालत आलेली प्रथा आहे, लक्षात ठेवा. आणि मी सरळ वागणारा माणूस आहे, अन्याय करत नाही मी. मी कार्यकर्त्यांच्या बरोबर रस्त्यावर फिरणारा माणूस आहे. तर मी निघाल, तुम्ही इथं नाही, माझ्याबरोबर तुम्ही सांगलीमध्ये चला, कराडला चला, कोल्हापूरला चला, मी म्हणतो दुबईमध्ये चला माझ्याबरोबर. दुबईसारख्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मी घेतो, छत्रपती संभाजी महाराज जयंती मी घेतो, प्रथा म्हणून एक संस्था आहे त्याच्याबरोबर मी घेतो. मी जिथं जाय, कोल्हापूरात चला, पुण्यात चला, मुंबईत चला, मी जा तिथं माझ्याबरोबर लोक येतात. मी ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस आहे. अहो आजकाल लोक ठीक आहे, मी नास्तिक नाही, देव मानणारा माणूस आहे, पण आजकाल लोक देवाच्याही पाया पाया पडत नाहीत. जाईल तिथं लोक माझ्या पाया पडतात का? मी दहशत करतो म्हणून पाया पडतात नाही. जो सामाजिक काम करतो त्याच्याच लोक पाया पडतात. किंवा जो लोक ज्याला आदर्श मानतात, ज्याला आयडॉल्स मानतात, त्याच्या लोक पाया पडतात. मी माझ्या देवताच्या पाया पडतो, माझ्या देवतांच्या महाराजांच्या पाया पडता मला माझा मला अभिमान वाटतो की माझ्या देवताबरोबर मी आहे. देवताचे आशीर्वाद घ्यायला मला मिळतात, देवताचं दर्शन माझं होतं. अरे माना तर मनापासून माना ना, आणि मनापासून खेळा ना. हे काय रडीचा डाव कशाला खेळता?
पण एकूण ह्या प्रभागामध्ये तुम्ही जे दोन्ही उमेदवार उभे केलेले अपक्ष म्हणून आणि महाराज महाराज साहेबांची तर भूमिका ही पक्षीय अशी आहे, पण मग महाराजांनी ह्या संदर्भामध्ये तुम्हाला असं काही अडवलंय बा तुम्ही हे करू नका असं काही सांगितलं किंवा असं काही तो आदेश त्यांच्याकडनं तुम्हाला आला असं काही झालंय?
मी मगाशी तुम्हाला तेच बोललो साहेब की भक्तांनी ठरवायचं असतं देव कोण आहे माझा, तर माझे देव आहेत ते आणि छत्रपतींचे वंशज आहेत. आम्ही छत्रपतींच्या गादीला मानणारा माणूस आहे, मी शिवछत्रपतींना मानणारा माणूस आहे. त्यासाठी मी सगळ्या ठिकाणी जाऊन छत्रपतींचे आदर्श सगळ्यांना सांगत जातो. जाओ गावोगावी जाईल तिथे छत्रपतींचे छत्रपतींनी काय केलं हे सगळं सांगत असतो मी.
परंतु महाराज साहेबांच्याकडे तुम्हाला असं काही अशी काही सूचना आली नाही किंवा आदेश आला नाही, काही आले नाही किंवा तुम्ही कशाला उमेदवार उभे अधिकृत उमेदवारांच्या विरोधामध्ये
अहो दैवत आहेत माझं, ते असं काय बोलताय? माझे दैवत आहेत ते, ते सांगतोय. दैवत, देव, तुम्ही देव कधी पाहिला का सांगा मला?
नाही.
मानवी रूपीत मानवी रूपीत मी देव हे महाराजांमध्ये पाहिलेला आहे. देव पाहिला माझा इथं पाहिला, या माझ्या आईच्या रूपात देव पाहिला मी, आणि माझ्या मित्रांच्या आई वडिलांच्या रूपात देव पाहिला, आणि ह्या माझ्या दैवत आहेत यांच्या रूपात मी देव पाहिलेला आहे.
आता आता ह्या प्रभागामध्ये
कारण हे कार्यकर्त्यासाठी किती करतात, काय करतात ना, हे सगळ्या सातारा जिल्ह्याला, सगळ्या महाराष्ट्राला, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. छत्रपती उदयन महाराज काय हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
आता ह्या प्रभागामध्ये तुम्ही दोन उमेदवार उभे केलेले आहेत, तर त्यांच्या माध्यमातून ह्या प्रभागामध्ये असं वेगळं काही विकासाच्या संकल्पना घेऊन आपण पुढे चालला आहात का? तर चालला असाल तर त्या काय आहेत?
चांगला प्रश्न विचारला भद्रे साहेब तुम्ही. पिरवाडी, गोरखपूर, गुलमोहर, प्रसाद कॉलनी हे जे एरिया होता, या एरियात मी लहानाचा मोठा झालेलो आहे.
हो,
मी पाचवीमध्ये होतो तेव्हापासून ह्या एरियात राहतो मी. ठीक आहे, माझं पन्नास वय आता, म्हणजे किती वर्ष झाले साहेब या एरियात राहतो मी लहानाचा. मी सिंगल रूममध्ये इथं राहायला, आम्ही रेंटनी भाड्याने राहायला होतो. माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादाने, माझ्या महाराज साहेबाच्या आशीर्वादाने, माझ्या कष्टाने. लोक दुनिया बोलू द्यात हो, दुनिया तर कुणावरही बोलते, दुनिया तर देवाला पण बोलायला बसले आज, विरुद्ध कुणालाही बोलतात, लक्षात ठेवा.
बरोबर.
तर मी माझ्या त्याच्यावर शून्यातून सगळं तयार केलं ही. आणि माझी आई माझ्या खेड ग्रामपंचायत ज्यावेळेला एरियामध्ये तो एरिया ज्यावेळेला होता, पिरवाडी, गोरखपूर, गुलमार, गुलम गोल प्रसाद कॉलनी, गुलमोहर कॉलनी, हे खेड ग्रामपंचायतमध्ये होतं.
हं. हं.
तिथं माझी आई उपसरपंच होते.
हो.
त्याच्या अगोदर माझे एक बंधुतुल्य मित्र नितीन सुतार, तेही उपसरपंच होते.
हं, हं.
आणि तो एरिया निम्मा आलेला आहे, निम्मा एरिया मला सदर बाजारमध्ये गेलेला आहे. तर लहानपणापासून मी सदर बाजारमध्ये जाणे येणे आहे.
हो, हो. हो.
कमीत कमी शंभर कुटुंब मी जा डायरेक्ट घरात जाऊ शकतो, शं शंभर कुटुंबाच्या शंभर एक मित्र माझे, मी नावाने त्याला ओळख. आता मी फिरतोय प्रचारामध्ये, तर मी त्यांच्या मित्रांना डायरेक्ट नावाने ओळखतोय. जे वीस वीस पंधरा पंधरा वर्षापूर्वीपासून मला भेटले, त्यानंतर मला भेटले, त्यांना मी डायरेक्ट नावाने बोलतोय, त्याच्या डायरेक्ट घरी जातोय.
त्यांच्या आईचे आशीर्वाद घेतोय, त्यांच्या मोठ्या बहिणीचे आशीर्वाद घेतोय मी. आणि तिथं विशाल जे होतं, विशाल तिथं जाधव होते, त्याचं खूप त्यांनी खूप मोठं काम केलेलं. ते बिचारे स्वर्गवासी झालेत, माझी आई स्वर्गवासी झालेली आहे, तर तिथं त्यांच्या जागेवर त्यांच्या आईला आपण तिकीट दिलेलं आहे.
बरोबर. हो. नाही नाही, विशाल जाधवांचं काम मी जवळनं पाहिलं, कारण मी त्या प्रभागामध्ये किंवा त्या जुना जो प्रभाग होता तिथंच मी पूर्वी राहिलो होतो.
माझ्या आईचं हे त्या त्या तुलनेने तसंच काम माझ्या आईने केलेलं आहे. माझ्या आई स्वर्गवासी होऊन साडेसहा वर्ष झाले. आजही लोकांच्या घरी मी गेलोय तर मी गेल्या गेला माझ्या माई माऊली काय बोलतो माहिती आहे, तुमच्या आईची आठवण आली म्हणून.
वा.
म्हणून माझ्या आईचं तिथं मी फोटो टाकलाय, कारण माझ्या आईने काय केलंय लोकांसाठी माझ्या आमच्या एरियामध्ये ते मला माहिती आहेत आणि माझ्या लोकांना माहिती आहे आमच्या एरियातले.
ह्या ह्या प्रभागाचा विकास म्हणून काय संकल्पना, काय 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 कर करणार आहात तुम्ही या दोन्ही उमेदवारांच्या माध्यमातून?
मी आता कसं आहे माहिती आहे का, आता माझ्या आईची शिकवण मला अशी आहे, वचन आणि शपथ ह्याला खूप महत्त्व आहे आमच्यामध्ये. आमच्यात हा विरोधकांच्यात मला माहीत नाही वचनाला काय महत्त्व आहे किंवा शपथीला काय महत्त्व आहे मला माहीत नाही, कारण मी राजकारणी माणूस नाही. मी एकदा शपथ घेतली आणि माझ्या आईची शपथ घेतली, माझ्या देवतेची शपथ घेतली तर मी मेले मेलो तरी चालेल, मी शब्द वचन पूर्ण करतो. कारण माझ्या आईची शिकवण मला ती आहे, वचननामा केला. लोक काय करतात, जाहीरनामा. जाहीरनामा मी राजकारणी माणूस नाही आहे जाहीरनामा टाकायला. माझ्या दैवताचा मला आशीर्वाद आहेत, माझ्या आईचे आशीर्वाद आहेत, वचननामा केला मी. आणि हा वचननामा जो वाचल ना त्याला कळल काय वचननामा लिहिला मी ते.
नाही हा
मी सांगतोय पश्चिम महाराष्ट्रात कुठला कोणी सांगावा हा वचननामा दाखवावा, आणि मी करणार आहे. हे काय दोन मिनिटं ऐकून घ्या. उमेदवार आपण ते बाजूला ठेवा, दोन उमेदवार इकडचे, दोन उमेदवार तिकडचे. चला नगराध्यक्ष पद सोडून द्या.
हो हो
अमोल मोहिते माझे लहानपणाचे मित्र आहेत, त्याच्यासाठी माझा शंभर टक्के माझा माझ्या कुटुंबाचा, माझा मित्र परिवाराचा शंभर टक्के पाठिंबा अमोलजी मोहिते यांना आहे.
हो.
शिवेंद्र महाराज ही माझे दैवत आहेत, तेही माझे श्रद्धास्थान आहेत, माझे मार्गदर्शक तेही आहेत. ठीक आहे ना. पक्षामुळं थोडंसं तर पक्षाने तिकीट त्यांना दिलं आहे. सुजितजी जाधव त्यांच्या मातोश्री त्यांनाही तिकीट दिलेलं, त्यांनाही ए बी फॉर्म दिलेला, त्यांचा ए बी फॉर्म उशिरा त्यांनी सबमिट केल्यामुळे त्यांचा बाद झाला फॉर्म, त्यामुळे काही विरोधकांना मिळाला.
तेव्हा एकूण आपण म्हणजे कसं आहे की आपल्या सातारा शहरामध्ये अशा पद्धतीनं जर काही आरोप प्रत्यारोप होत असतील आणि त्यातून जर उद्या काही ज्याला आपण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर निश्चितपणानं त्या निवडणुकीला गालबोट लागण्याची शक्यता असते आणि म्हणून काही ह्या पद्धतीनं काही जे आरोप झाले तर त्याचा एक खुलासा व्हावा आणि प्रभाग क्रमांक तीनमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे आणि सुशीलदादा मोझर यांची नेमकी भूमिका ह्याच्यामध्ये काय आहे, तर त्यांनी आपल्याला स्पष्ट केलेलं आहे की बाबा मी काही राजकारणी माणूस नाही आणि दहशत करणं हा माझा काही पिंड नव्हे आणि मी समाजासाठी काम करणारा माणूस आहे. आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी ह्या दोन उमेदवार जे आहेत त्या त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की गुरुदेव उर्फ मयूर कांबळे आणि सुजाता सुभाष जाधव त्या दोघांची जे बॅट आणि त्याबरोबरीनं छता छताचा पंखा असे दोन चिन्ह आहेत आणि त्यांनी udayanrajebhosale यांना महाराज साहेबांना हे दैवत मानलेलं आहे, तर त्याच्यामुळं त्यांनी दै दैवताचा कोणी फोटो वापरावा हे काही दुसरा कोणी सांगू शकत नाही.
हो, देव आहे मग.
त्यामुळं तो मुद्दाही थोडासा आपण एक भावनिक मुद्दा आहे म्हणून त्याकडे बघूया. परंतु अशा पद्धतीनं काही कुठल्याही प्रभागामध्ये होऊ नये आणि मग जर कोण आरोप प्रत्यारोप होत असतील तर त्याचाही खुलासा लगेच झाला तर त्यावेळेला जी काही आपली पोलीस यंत्रणा आहे म्हणा किंवा हे पण सतर्क होत असते आणि निवडणूक अत्यंत व्यवस्थित पार पाडावी हाच त्याच्यामागचा उद्देश होता. तेव्हा सुशीलदादा मोझर, आपण वेळात वेळ काढून, एवढ्या गडबडीच्या वेळात वेळ काढून तुमची भूमिका स्पष्ट केली, त्याबद्दल मी समस्त सातारकरांच्याबद्दल वतीनं आणि प्रभाग क्रमांक तीन मधल्या नागरिक आणि मतदारांच्या वतीनंही आणि आमच्या भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं आपल्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
Thank you so much, thank you, धन्यवाद.